चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांना दिशादर्शक ठरेल, राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. जयसिंगपूरला शरद कृषीचे उद्घाटन. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीची माहिती मिळावी, शेतीतील नवनवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतीच्या उत्पन्नात वाढ कशी होईल या दृष्टीने कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. शेतकऱ्याबरोबर जनतेला शासकीय योजनांची माहिती मिळावी त्या दृष्टीने विविध स्टॉलही उभारले आहेत. त्यामुळे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांना दिशादर्शक ठरेल, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. सहकाररत्न स्वर्गीय शामरावअण्णा पाटील यड्रावकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली शरद सहकारी साखर कारखाना नरंदे, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर, महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत शरद राज्यस्तरीय कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ते म्हणाले, कृषी प्रदर्शन फक्त शेतकऱ्यापुरतेच मर्यादित न राहता विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून सार्वजनिक महोत्सव साजरा होत आहे. यावर्षी पहिल्यांदाच महसूल, कृषी, पशुधन, महावितरण, पंचायत समिती आदी शासकीय योजनांची माहिती एकाच ठिकाणी मिळावी यासाठी स्टॉल उपलब्ध केले आहेत. हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने, कृष्णराज महाडिक, सावकर मादनाईक यांनी मनोगत व्यक्त केले. पंचगंगाचे अध्यक्ष PM Patil, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, रामचंद्र डांगे, छत्रपती ग्रुपचे प्रमोद पाटील, बाबा पाटील, रणजित पाटील, अभियंता संजय येळगुडे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, कृषी सहसंचालक उमेश पाटील, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत जांगळे आदी शेतकरी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक प्रकाश पाटील टाकोडेकर यांनी केले. आभार संजय नांदणे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.